नमस्कार, Deccan News Today मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गावठी पिस्टल व जिवंत काडतुसांसह दोघांना पकडले. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची मोठी कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यात मालाविरुद्धच्या गुन्ह्यांना आळा घालण्याचे तसेच अवैध शस्त्र विरोधात कार्यवाही करण्याचे आदेश दिल्याने पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवरे यांचे पथक काम करत आहे. आज दिनांक सतरा पाच दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक वसमत शहर व ग्रामीण हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे पवन माणिकराव डाखोरे, वय वर्ष तेवीस, राहणार पळसगाव, तालुका वसमत व गणेश दिगंबर गुंडाळे, वय वर्ष एकवीस, राहणार रुपला पांढरे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, हमखास मुक्काम पाटील नगर, वसमत हे अवैधरित्या गावठी पिस्टल विक्रीसाठी घेऊन फिरत आहेत व ते पळसगाव पाटीवर थांबले आहेत, अशी गोपनीय माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक तात्काळ पळसगाव पाटी येथून जाऊन दोन संशयितांना ताब्यात घेऊन विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यातील एक इसम नामे पवन माणिकराव डाखोरे यांनी त्यांचा मित्र गणेश दिगंबर गुंडाळे याच्या मदतीने अवैध गावठी पिस्टल व एक जिवंत काडतूस विक्रीसाठी जवळ बाळगल्याचे सांगून कमरेला लावलेले गावठी पिस्टल व बॅरेलमधील एक जिवंत काडतूस एकूण किंमत बेचाळीस हजार रुपयांचे काढून दिल्यावर सदर दोन्ही इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशन वसमत ग्रामीण येथे भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. यातील आरोपी नामे पवन माणिकराव डाखोरे, वयवर्ष तेवीस, राहणार पळसगाव, तालुका वसमत याच्यावर नांदेड जिल्ह्यातील दोन दरोड्यांचे गुन्हे दाखल असून रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड, नितीन गोरे, आकाश टापे, आजम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, प्रशांत वाघमारे यांनी केले आहे. बातमी आवडल्यास आमच्या Deccan News Today या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी सोबत मी सुनीता शिरसाट, Deccan News Today, Nanded.